मित्रांनो सर्वांच्या लाडक्या बक्या डाऊन म्हणजेच सोने आज एक विजयाचा गुलाल नव्हे तर एक नंबर केलेला आणि एक मानाची डाल मानाची ढाल वैभव दादांची समोर दा, दादा नमस्कार, नमस्कार. नमस्कार. कसं वाटतं या ढालीकडे बघून दादा कसं वाटतं या ढालीकडे बघून कारण का एक मानाची ढाल ही संपत्ती परत परत भेटत नाही आणि पैसे देऊन पण भेटत नाही हा नादा असा आहे की ह्या क्षेत्रात ना पैसा नाही पैसे टिकून नाही आम्ही पळतच नाही पैसे फक्त गुलाल पाहिजे आणि हे हे हत्यार आपल्या घरात पाहिजे एवढं जास्त बरोबर दादा या संपत्तीपेक्षा त्या संपत्तीपेक्षा या संपत्तीला जास्त आणि कारण अगा पै पैसा जर पळलो आपल्या केशात आहे ही संपत्ती आपल्या गोठ्यावर राहील तर चार लोक विचारणार नंतरच्या पिढीला जर कळत की बकासूर आणि युट्यूबच्या माध्यमातून जर कळत आता कुठल्याही पिढीला दिसत नसते पण त्याचा इतिहास कळणार इथून पुढच्या पिढीला तसा इतिहास तर होणे नाही बकासूरचा कारण का बकासूर हा एकमेव आणि मला तर वाटतं याच्या पुढे होणे नाही खर तर सारखा बैल होणे नाही परत दादा खर तर म्हणजे घरच्या गाईला असा तुम्ही नंदी तयार केलाय जो म्हणजे बोलतात ना, ना की देवाने खरोखर वरदान दिले तसा तुम्हाला आहे आज म्हणजे एक शेतकऱ्याच्या घरी बकासूर आला आणि नक्कीच आज तुमच्या घराला लक्ष्मी देखील आली एवढी सगळं धनसंपत्ती देखील आहे काय बोलतोय बकासूर बद्दल कारण का आज एक मानाचं मैदान होतं आणि या मानाच्या मैदानामध्ये तुम्हाला मानाची ढाल आणि एक मान मिळवून कसे पेडगावचा हिंदी केसरीचा एक नंबरचा मान खरी धरला नाही मागच्या वर्षी पण एक हजार गाड्यांमध्ये आणि दहा सेमी आणि एक फायनल त्यात मध्ये एक नंबर केला होता या वर्षी पण एक हजार गाड्या नोंद झाल्या अकरा सेमी झाले त्यात पण एक नंबर केला याचा एवढा आनंद नाही का होऊ शकत नाही कधी नक्कीच बकासूर मुळे तुम्हाला एवढा सगळा मान सन्मान भेटवा आज पण बघितलं मी जयेश शेठ आले होते आणि नक्की तुम्हाला शुभेच्छा दिल्या कसं वाटतं म्हणजे जेव्हा बघा असं नामांकित गाडा मालक नक्की तुमचं सो पण सोन्यावरती प्रेम आहे जयेश शेठचं पण बकासूरवरती प्रेम आहे एवढं म्हणजे बघा आपण हे कुठेतरी ना कुठेतरी नाते संबंधाचं जपून ठेवतोय सांगतो मध्ये आमचा पहिला पहिला झाला तिथूनच गाडी जी पळाली बसूनच आमचे घरातले संबंध झाले जयश दादाचे तेव्हा बसून तेही बाकासुरवर प्रेम करतात आमचंही सोन्यावरती आम्ही प्रत्येक मुलाखतीमध्ये पण सांगतो की सोन्या बाकासूरचा गुरु आहे तर आहे फर्स्ट टाइम भेटला होता तेव्हा नक्की दादा आपण हिंद केसरीला एक नंबर केला होता तेव्हापासून जो बकासूर नावरूपाला आला ना, ना अजून पर्यंत थांबण्याचा था। दादा था असं बरेच वेळ होत की आपण बकासूरला थोडंफार थांबवायला था। गेलो ना की आपल्याला कुठं ना कुठे तरी बकासूर रागात दिसतो किंवा म्हणजे अग्रेसिव्ह दिसतो थोडा पण त्याला जर सतत पलवल्याच्या नंतर बघा तो प्रत्येक मैदानामध्ये बोलात राहतो काय होते आराम चालत नाही बैलाला बैल आरामावर राहिले की बैल मस्ती करतो इकडं मग मैदान आले पण मस्ती करतो आता बघू तुम्ही आता बैल तीन फेरे पळत त्याला त्याला काही नाही म्हणजे म्हणजे त्याला जरी म्हणजे उद्यापर्यंत उद्या पण सांगितलं पलायला तरी पण फोन आले की उद्या आणि शक्यतो बघूच आता म्हणजे उद्या पण उद्या पण पळण्याची शक्यता आहे आधाच्या मैदानामध्ये दादा बघा तुम्हाला एवढे सगळे फॅन फॉलोअर्स आणि एवढी लोक विचारतात कसं वाटतं संपूर्ण अड्डा तुमच्या मागे जेव्हा गट असो सेमी असो संपूर्ण अड्डा तुमच्या मागे येतात काय क्षण असतो तो क्षण एवढे एवढे लोक एवढे फॅन फॅमिली आपले प्रेम करतात असं सहज कुणाला लवकर भेटत नाही एखाद्या नेत्याच्या मागे बरेच असते पण बैलगाड्यातून जर एवढं प्रेम भेटत असेल तर इथून पुढे बैलगाड्याच लागणार काय वाटतं दादा तुमच्या दामणीला आणखी एक बकासूर तयार करायला नाही बकासुर, बकासुर नाही होणार तयार पण बकासूरच्या नावानी पहिलं शंभर टक्के पाहणार ओके दादा आज बकासूरच्या पाठीवरती डॉन बघायला भेटला <laughs> नाव पहिले सरपंच होतं तेव्हा सरपंच टाकायचो त्याचं नाव बकासूर ठेवलं तेव्हा बकासूर टाकायचं आता, आता बक्या डॉन केलं बघा बक्या त्याच्यानंतर बक्या डॉन म्हणजे एवढं प्रेमाने लोक त्याला बोलतात ना आणि दादा नक्कीच म्हणजे बरेचसे म्हणजे बघा तुमच्या आमच्यातली चर्चा करणारे कमेंट्स मध्ये पण बोलतात की रोज रोज पलवतात पण नक्कीच त्याला म्हणजे आराम सण नव्हत मागे पण आपण बघितलं की बिनजोडला पण पला होता त्याच्यानंतर लगेच तीन फेरे पलून एक नंबर पण दुसऱ्या दिवशीच म्हणजे का म्हणजे त्याला असं काय त्याला त्याच्यात खासियत आहे की म्हणजे सतत पलवा जवळ जवळ आता बिनजोडला तरीशी आम्ही मार खाल्ला कुठं तरी आमचं निवजन चुकल नाही का काहीतरी चुका होतात तो हरलाय तो संपला नाही ना बरोबर तो हरला तुम्ही त्याला टीका करताय टीका केले की तो महादेवाचा अवतार आहे तो, तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी उत्तर द्या ना आणि त्यांनी ते करून दाखवलं एवढं मुंबईचा प्रवास करून सुद्धा परत भरला दुसऱ्या दिवशी कडणी पळून एक नंबर गेला त्यांनी दादा आपण बकासूर ची पैदास देखील केली पण बघा अस एक एकमेव असा नंदी बघितला की पैदाशी नंतर पण तो तसंच पालतो आता बरेचशे नंदी पैदास केल्याच्या नंतर रिव्हर्स येतात पण बका सुरू असा एक नंदी आहे पैदाशी नंतर पैदच झाली ना, ना तो बसून तोच खायचा स्पीड बघाय भेटला त्याचं सगळंच उलट आहे बाकीच्या बहिल्यांपेक्षा सगळंच उलट आहे त्याचं त्याला टायमिंग वर बाकीच्या बहिलांना दूध काजू बदाम वगैरे त्याला बघतो कुटी उडी डाळ आणि सांगताना पीठ ह्याच्या वैगेरे तो काहीच खात नाही तुम्ही त्याला काजू बदाम टाकले तरी खाणार नाही दूध तर दूध समोर बघितलं नक्कीच सगल, आज तुमचा दुधाचा व्यवसाय देखील आहे सगळं सगळं आहे आज बाकीच्या बैलाला तीन तीन लिटर दूध चालू आहे मग आमच्या दावणीचं आम्ही तुझा देवाच समज त्याला पाजू शकत नाही का पण तो पितच नाही तो डायरेक्ट सिंगल घालतो त्यात दादा दुपारी राहुल दादा भेटलेले आणि म्हणजे बोलत होते की लवकरच नियोजन होणार आहे बक्का सर सोबत मागे पण होणार होत बट काही कारणास्तव झाले नाही तर सव्वीस तारखेचं बोलत होत नक्की काय विषय दादांनी तारीख सांगितलं म्हणलं मग काहीतरी विचार केला जास्त दादांनी आणि आपण मग दादांना बैल देणार दादा याच्या अगोदर पण म्हणजे पण नियोजन केलेलं आणि त्याच्या अगोदर पण दादांनी नियोजन केलं बैल मैदानात आला बैल मैदानात आल्याच्या नंतर दादा अडचणीत असले दादा काही आले नाही बैलाच्या मानावरती गाठ होती सलाईन भरून आणली होती आपल्याला बी बरोबर वाटत नाही महाराष्ट्राचा एवढा टॉपचा बैल आपण आजारी असून सुद्धा बकासूरच्या गाड्या मग तिथं आम्ही सत्कार घेतला मस्त आमची एंट्री झाली हे दोन बैल एकत्र येऊ शकतात तिथं कळलं नक्की दादा बोलले की आम्हाला त्या बकासूर सोबत म्हणजे गुलाल पण नको फक्त एकदा पालवा म्हणजे एक, एक लोकांची बघा दोन बोलतात ते ना दोन पार्टी वगैरे किंवा कमेंट सेक्शन मध्ये म्हणजे फॅन्स लोक वगैरे पण ते कुठेतरी थांबेल आणि हा आपला ना द्यायला शेतकऱ्यात लोक दोन्ही फॅन्स मध्ये ना अतिशय ग्रुप बघा स्टोरी वाद चालू असतात ही जो दोन बैल एकत्र आली आमचं असं फेरा जरी निघला ना तरी दोघांचे दोन ग्रुपचे वाद मिटतील शंभर टक्के शंभर टक्के मिटणार आणि ते आम्हाला मिटवायचे ते आम्हाला आपल्या आपले जे प्रेम करणारी त्या त्या, त्या फॅन फॅमिलीने कुठल्या नंदीला नाव नाही ठेवलं पाहिजे जेणेकरून अरे बक्कासूरचं बकासूरचं पी आहे हिवा असं मथुरला बोलतो अरे मथुरचा आहे हिवा असं हे, बर बर हे कुड़ा कुड़ा बंद करायचं आपल्याला बरोबर म्हणजे हे पण आता कुठं ना कुठं तरी बंद होणार बंदच होणार आहे दादा मथुर बद्दल काय बोलताय कारण का मथुर बोलला तर इंदोरला पब्लिक चा विताड म्हणजे त्याची सारखं नंदी येऊ नये प्रत्येक मैदानात सांगित मी प्रत्येक बाईट मध्ये सांगतो मथुरचा विषय निघला ना आज मी मुंबई मध्ये पाळत जातोय मला कळते आज मुंबई मध्ये बाहेरून पाळायचं म्हणजे किती कष्ट घ्यायला लागतात बैल बाहेरून पाळवायचं मुंबई मध्ये सोपं नाही मला आता आणि त्यातून तो बैल तीन वर्ष आला मुंबईला खरंच मानलं त्या बैलाला आपण दादा आणखी एक म्हणजे बकासूरला म्हणजे पब्लिक जास्त बघा नेहमी आपण आड्यामध्ये जातो ना बकासूरच्या सभोवताली बरीचशी पब्लिक असते सुट्टीला असू द्या किंवा शर्यतीच्या टायमाला नेहमी पब्लिक असते त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी बकासूरला पण मी, मी त्यांना पण नाव नाही ठेवत बकासूरला फॅन असेल नाही का पण आता बकासूरची जर गाडी डावे फाटून आली तर तुम्ही प्रत्येक शर्यतीत बघा उजेफीला अजिबात गर्दी नसते सगळे डावीला बकासूरला बघा येतात ते बघा आल्याच्या मुळे काय होतं बाहेरचा बैल कमी होतो आणि बाहेरच्या बैलाचा बैल का कमी होतो कि आतलं आपलं बैल आता बैल पाळणारा लागला आणि बैल अजिबात कट होत नाही धसक देतो बैल नाही का असं ओढत राहतो त्याच्यामुळे बैल भीतो बाहेरचा पळायला त्याच्यामुळे आम्ही शरिदी मार्ग आल्या पण ज्या दिवशी आम्ही बैल दावी बाहेरून त्या दिवशी आम्ही चांगली चांगली गाडी केली तिथे नक्की दादा शुभेच्छा देईन तुम्हाला जाता जाता फक्त एवढंच विचारन की आद्याने एक पत्र लिहिलेलं की सोन्या आणि बकासुर एकत्र येणार होते त्या दिवशी त्या कडव कडवला होते तुम्ही आणि येणार होते नक्की काय झालं तुम्हाला सांगतो बोरचं मैदान होत तुम्हाला म्हणलं ना आम्ही दो दोन शर्यती मार्ग आहे दुसऱ्या बोरला पाहिजे होतो आता आम्हाला एक आता किती मोठं मैदान असलं तरी आम्ही लवकरात लवकर आम्ही सोन्याच्या गोट्यावरती बकासूरला घेऊन जाणार शिष्याची आणणार आम्ही आणि त्यांचं कसं आहे माहितीये का आम्ही आता ओवल्याच्या अड्ड्यावरती दोन दोन बैल आले राहतो एकमेका बघत राहतात एकमेक राहतात त्यांच्यात पण थोडं संभाषण होत असेल मला नक्कीच आता खूप सारे शुभेच्छा देणं आपला बका आहे ना सर्वांना जसा प्रेम देते, तुम्हाला आनंद देतो नेहमी देत राहील हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो धन्यवाद